झूमे गाँव है रेला, ऊंचा पाँव यूं पटका है ये देसी का मेला, कैसा रहा यकायकी, नाचो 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 नाचो।
ओके, अशा प्रकारे हा ऑनलाईन व्यायाम असतो झूम ॲपच्या माध्यमातून.
अरे धूम धूम थिरके जा पाँव में जान जगा, ठुमक ठुमक नाचे.
आप जोर से जोर से.
DJ Kiran.
जोर से.
पूजा मॅडम, पाय ताणतोय. पूजा जे शिरा आहेत ना पूजा मॅडम, त्या ताणल्या पाहिजे. हाताच्या शिरा ताणल्या पाहिजे.
जोर से. गुडघ्याला वाकायचं नाही. नीचे.
खूप लांब खाली जाण्याचा प्रयत्न करा. कारण नवीन लोक. याचा फायदा काय माहिती का?
D J Kiran.
मैं कोल्हापुर से आई हूँ, कोल्हापुर से आई हूँ। ठुमके ठुमके लटके झटके, ठुमके ठुमके लटके झटके, तिरछी मिरची लाई हूँ। मैं कोल्हापुर।
जोर से. Super super super. जोर से. Super super super. नीचे. जोर.
ती सांगत हाय नुसती गल्ला कशी, ती सांगत हाय नुसती गल्ला कशी, मनाला झटका ते भाऊ हल्ला कशी, मनाला झटका ते भाऊ हल्ला कशी.
जोर.
बरी चांगली नाही दिसत नुसता पावडरच्या पडत. इना डोकावर एवढा काय डोंगरशी, इना डोकावर एवढा काय डोंगरशी, स्वतःले समजत कितली सुंदरशी, स्वतःले समजत कितली सुंदरशी. एवढा मेकअप आणि इतला शृंगार, तरी लागत तो कितली बेकार. एवढा मेकअप आणि इतला शृंगार, तरी लागत तो कितली बेकार. इनी चमचम साडी ना सँडल बेभारी हाय जास्त अंजनावर पडी. माय अशी तोंड खूप सारी पण मी इनी सँडल सुटणी वहिनी हाय खेतावणी. दिसत तुनी बायको कशी नाची राहिली, कशी तुझी राहिली, कशी डोली राहिली. नुसते डीजे वाला हाय गाना सांगत, नुसते डीजे वाला हाय गाना सांगत, एक सरण्याने सरन दुसरं लावा लावत, एक सरण्याने सरन दुसरं लावा लावत. हाय हुडदंगा सारखे नुसते कूद्या मारत आणि केसरी ना ते स्वतःले म्हणत. माय अशी बाईशी हाय बिन लाजरी, वो मनानी शरम लागरी. देख तोरी बायको कशी नाची राही, कशी कूदे राही, कशी डोले राही.
व्यवस्थित. व्यवस्थित.
अच्छा. अच्छा.
तर जरा मावशीला आमच्या प्रेमाने लय लोटू नका. मावशी आमची गरीब आहे म्हणून लोटू नका. मावशी, मी आहे तुमच्याकडून लगाव.
आपल्याला नाही दिसत.
तुम बंद करो इसे, मैं कहती हूँ बंद करो इसे.
No problem. सरांनी प्रयत्न केला होता, असे प्रयत्न केलेले लय जवान आहेत आमच्या इकडे. आमच्या अरुण नाईक सरनी चिठ्ठी दिली होती म्हणे की असे भरपूर जण आहेत. अजून काय बोलायचं सर तुम्हाला?
बाकी काही नाही बोलायचं आता, सगळं व्यवस्थित आहे.
जाऊ द्या, तुमच्या प्रयत्नाला यश नाही आलं, पण आता नातू झाला. तो हसू नका मध्ये. एवढा स- सुंदर आपला रामासारखा नातू घरात आला आपल्या. आता काय करता जुनं काढून? आता काय आपल्या हातात आहे किती नाही ना ते.
गेलं फक्त बा आता सांगावं म्हणून सांगितलं.
हा, आपल्या आली कधी म्हणजे आठवण तर आपलं काय आरशात पाहून आपलं असं करायचं, काय करायचं त्याला काय आता पर्याय राहिलं सर, काय काहीच नाही राहिलं त्याला आता. काय आता माहितीच गंमत आहे ना. आता काय, आता काय नाही राहिलं आता. आता गेली गा- अरुण गेली गाडी काढायला, आज काय राहिलं सर? काय नाही, आता फक्त स्मार्ट बनायचं त्या बाबावानी आपलं. <laughs> मी ब्याण्णव वर्षाचा आणि त्या व्हिडिओतल्या बाबासारखं मी ब्याण्णव वर्षाचा, हे तुमच्या माझ्या मिसेस या नव्वद वर्षाच्या आमच्या लग्नाचा सत्तरवा वाढदिवस. आता आता मिशन हे सर आपलं. Okay okay sir, thank you sir, तुम्हाला शुभेच्छा माझ्याकडून. आता आपण जाऊ आपल्या लव्ह स्टोरीकडे. ओके, आणि यांची लव्ह स्टोरी रोमॅन्टिक जर वाटली, आजचे परीक्षक आपल्याकडे आहेत आमचे कॉलेज कुमार रितेश सर, त्यांची स्टोरी जर भारी वाटली त्यांना आपण नंबर वन गिफ्ट देणार. Okay, yes, good morning.
Morning sir, good morning.
तो सर बोलिए आपकी कहानी.
सर, मी अ, कोकणामधून आहे आणि साहेब अ, नगरमधून आहेत. आम्ही दोघं civil
Range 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 unmute करा, अनम्यूट करा, अनम्यूट करा, अनम्यूट. शिंदे सर अनम्यूट करा. हा, आता बोला.
येतोय आवाज सर?
हा, येतो येतो, आता बोला.
ऍक्च्युली मी कोकणामधून आहे सर आणि अ, सर अ, नगरमधून आहेत. आमच्या दोघांची भेट मला वाटतं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये झाली. ते पोस्टिंगला होते आणि मी सिस्टरच्या न ह्याच्यासाठी ट्रेनिंगसाठी होते. आणि दोन हजार ला आम्ही दोघ जण भेटलो होतो. पण दोन हजार तीन मध्ये माझं इंटरकास्ट मॅरेज आहे सर, तर मी ब्राह्मण आहे, पण साहेब जय भीमवाले एस सी कॅटेगरी, त्याच्यामुळे थोडासा विरोध होता, म्हणजे थोडासा म्हणजे खूपच विरोध होता.
त्याच्यानंतर दोन हजार तीन मध्ये कॉन्टॅक्ट त्यांनी खूप केले, दोन हजार पासून दोन हजार तीन पर्यंत फक्त आम्ही सहा महिने भेटलो होतो सर. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं होतं की करायचंय, पण नंतर माझ्या घरी यांनी कॉल केल्यानंतर त्यांनी मला भेटू नाही दिलं, बोलू नाही दिलं. नंतर आम्ही उल्हासनगरमध्ये मी जॉबला जॉबला होते, ते जवळजवळ दोन ते तीन घरं टाकून ते राहायला होते, पण माझी त्यावेळेला पण त्यांच्याशी भेट झाली नाही आणि फोन पण केला नाही. तीन वर्ष आम्ही विदाऊट न बोलता, काही न बोलता दोघं तिघ जण राहिलो होतो. आणि चौदा एप्रिल होती सर, चौदा एप्रिलच्या दोन दिवस अगोदर माझी मैत्रीण शिर्डीला होती सर, मी साईभक्त आहे <laughs> तर शिर्डीला होती, तर तिला मी कॉल करण्यासाठी म्हणून रात्री बारा वाजता गेले होते आणि हे पण उल्हासनगरमध्येच होते त्यावेळेला. आणि मी ज्या वेळेला फोन करायला गेले त्यावेळेला मी येताना फोन करून आल्यानंतर येताना त्यांनी मला पाहिलं आणि अचानक लकीली भेट झाली सर परत तीन वर्षानंतर. पण तोपर्यंत आम्ही दोघांना कुणाला बघितलं नव्हतं, बोललो नव्हतं, काही केलं नव्हतं. आणि रात्रीचे भेटलो आणि हे माझ्या मागे आले, अगं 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 करत. माझी माम्याची मुलगी बाजूला होती, त्याच्यामुळे मी त्यांना ओळख दाखवली नाही, कारण तर म्हटलं ह्यांना काहीतरी बोलतील किंवा मला परत तिथून घेऊन जातील. आणि अचानकच भेट झाली सर, सरप्राईज व्हिजिट झाली ती. आणि त्यावेळेला आम्ही दोन मिनिटं मी तिला म्हटलं मी बोलते दोन मिनिटं, ह्यांचे सर आहेत म्हणून मी त्यांच्याकडे बोलले. त्यांनी मला धमकी दिली की बाबा तू उद्या सकाळी माझ्या घरी यायचं, मी तुला इथे इथे बोलतो, इथे इथे ये. मग मी दुसऱ्या दिवशी चौदा एप्रिल होती सर, त्या दिवशी मी त्यांच्या घरी गेले. आणि त्याच्यानंतर मग सहा महिने आम्ही दोघ जण एकत्र, म्हणजे माझ्या मामाच्या मुलीला नकळत आम्ही भेटत होतो, मी जॉबला जायचे त्यावेळेला भेटत होतो. आणि मग नंतर ठरवलं नाही, माझे भाऊ वगैरे सगळे तिथेच होते सर, त्यामुळे त्यांनी जॅक लावला. खूप काही टेन्शनदायक सर, कारण कॅटेगरी एस सी कॅटेगरीमध्ये आमच्या कास्टच्या मुली देत नाही सर, त्याच्यामुळं बाकी यांच्यामध्ये जे आहे ते मला माहिती होतं, माझ्या घरच्यांना माहिती नव्हतं की हे काय आहे. त्यांनी रीतसर सांगितलं होतं, बोलले होते, पण त्या माझ्या घरच्या लोकांनी ऍक्सेप्ट केलं नव्हतं सर, आणि ह्यांच्या घरून पण ऍक्सेप्ट नव्हतं, असं झालं होतं सर. आणि त्याच्यानंतर मग आम्ही हे म्हटले मला नाही, आता मामाच्या मुलीला कळलं, मग घरी कळलं, मग असं म्हटलं सर लव्ह स्टोरी खूप मोठी आहे, ही पंधरा मिनिटाची नाहीये, जवळजवळ पिक्चर निघेल असं आहे, कारण खूप सॅक्रिफाईस केलंय सर, खूप खूप सॅक्रिफाईस केलंय. आणि मग नंतर म्हटले नाही, मग सात जून यांचं हे झालं, बर्थडे झाला, त्या दिवशी आम्ही नेमकं फिरायला गेलो होतो, त्यावेळेला मामाच्या मुलीला कळलं आणि मग तिने घरी सांगितलं. मग हे म्हटले नाही आता प्रॉब्लेम येणार आणि तुला घेऊन जाणार. मग त्याच्यामुळे आम्ही सर कोर्ट मॅरेज केलं, पळून जाऊन लग्न केलं सर. कारण फक्त आमच्या दोघांचं एकमेकांशी साथ सर, कारण मला माहिती आहे की हे काय आहे, की त्यांना माहिती आहे मी काय आहे. आणि त्याच्या कुणाचाही सपोर्ट नव्हता सर, फक्त शून्यातून एक ताटही नव्हतं आमच्याकडे, एक ताटही, वाटीही नव्हती, काही नव्हतं सर. त्याच्यातून आम्ही शून्यातून घर उभं केले सर. आणि अजूनपर्यंत सर सांगते ना, अजूनपर्यंत माझ्या घरच्यांनी किंवा त्याच्या घरच्यांनी मनापासून ऍक्सेप्ट केलेलं नाही, फक्त एस सी कॅटेगरी.
पण मी प्राऊड फील करते सर, कारण मला माहिती आहे माझे मिस्टर कसे, मला माहिती आहे की शेवटपर्यंत साथ देणार कोण आहे. कुणी नसतं सर, फक्त हे. आणि मला असं वाटतंय हंड्रेड पर्सेंट लव्ह मॅरेज मधलं टिकणारं कुठलं नसतं सर. एक टक्का असं असतं की ते लव्ह मॅरेज टिकतं आणि ह्या कॅट इंटरकास्ट मॅरेज मध्ये तरी सर खरंच टिकत नाही. पण मी प्राऊड फील करते की मी लव्ह मॅरेज केलं, पण मी केलं. आज माझ्या बहिणी सेटल नाहीये सर, बहिणीकडे पैसा आहे
अनम्यूट झाला मॅडम, अनम्यूट अनम्यूट झाला मॅडम, अनम्यूट झाला, अनम्यूट अनम्यूट करा, अनम्यूट म्यूट. येस, एक मिनिट, आता काढा.
सर. मी प्राऊड फील करते की मी लव्ह मॅरेज केलंय.
येस येस लास्टला मी एक फक्त सरांना एक प्रश्न विचारतो. आदरणीय शिंदे सर, आज लग्नाला किती वर्ष झाले सर?
तेवीस वर्ष झाली सर, तेवीस वर्ष.
वा, नंबर वन, तेवीस वर्ष आज लग्नाला शानदार पूर्ण. आणि तुमच्या मोठ्या दीदीचं काय झालंय शिक्षण शिंदे मॅडम?
सर, तिचं फार्मसी झालंय.
हा, येस,
हॅलो.
फार्मसी झालंय सर.
अरे वा, बहुत बढिया. आणि दुसरी दीदी काय करते?
दुसरी आता डॉक्टरसाठी प्रयत्न चाललाय, नीटची एक्झाम चालू आहे तिची, म्हणजे नीटची पण तयारी चालू आहे, आता एक्झाम होईल मे मध्ये.
हा, आणि खरोखर
सर, रिअली आम्ही स्वतःला एवढं ग्रेट समजतो की आम्ही एकमेकाला भेटलो आणि सक्सेसफुल आहे आमचं लव.
आणि तुमची भेट कुठे शिर्डीमध्ये झाली होती शेवटची Shinde madam? Okay okay. Shinde sir, आवाज येतोय?
हॅलो.
येस, आवाज येतोय का? शेवटची भेट कुठं शिर्डीमध्ये झाली होती?
हा सर, येतोय सर.
तुमची भेट शिर्डीमध्ये झाली होती का शेवट?
हॅलो, हा सर.
शिर्डीमध्ये भेटले होते तुम्ही शेवटी शिर्डीमध्ये?
नाही सर, सिव्हिल हॉस्पिटलला होतो मी.
Okay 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 okay, thank you thank you thank you. तर आपण ऐकलंय की आपल्या कॉलवर खरोखर एक स्ट्रगल म्हणजे झिरो टू हिरो जर्नी, आणि खरोखर विचार करा, एखाद्या चित्रपटासारखी स्टोरी आहे शिंदे सर शिंदे मॅडमची, आणि त्यांच्या जिद्दीला माझा त्रिवार सलाम आहे, कारण एवढं करून झिरो टू हिरो आज स्वतःच लाईफ नंबर वन बनवलं. सर स्वतः फार्मासिस्ट आहेत, मॅडम पण चांगल्या पोस्टवर आहेत, आणि महत्वाचं म्हणजे दोन्ही मुली आज हायली एज्युकेटेड आज मुली आहेत सरांच्या बघा, आणि आज तेवीस वर्ष कंप्लीट झाले. तर शिंदे सर, खरोखर तुम्हाला आपल्या वेलनेस परिवारातर्फे, आपल्या सिस्टम तर्फे भरभरून शुभेच्छा. आणि तुमचं जे लग्न आहे, तुमचं जे दोघांची स्टोरी आहे, ही अनेकांच्या आयुष्यामध्ये एक खूप मोठा दिशादर्शक असणार आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा सर.
आणि तुमच्यासाठी खास गाणं मी लावतोय, नंतर बोरुडे काकाशी पण बोलू आपण.
Thank you sir, thank you sir.
आणि तुम्हाला गिफ्ट काय द्यायचंय? परीक्षक कुठे गेले? परीक्षकाला आपण विचारतो. याला मी पुढे काय घेतो माहितीये का? आता याची बारी येते. ओके, आपके लिए बढ़िया सा बढ़िया मैं गाना लगाने वाला हूँ सर, रेडी रहिए.
D J Yogesh, D J Yogesh, Y B.
Mixed by D J Amol and Vijay Dada.
Yes sir, yes sir. Shinde sir, Shinde madam, तुमचं त्रिवार अभिनंदन.
Thank you sir, thank you, thank you very much.
सलाम खरंच सर. आणि मॅडम, तुमच्या जिद्दीला सलाम, दोघांच्याही जिद्दीला सलाम. एक जबरदस्त successful history boss, number one.
Yes,
Yes, thank you. आणि मी परीक्षकाकडे जातोय. परीक्षक सर, त्यांना काय गिफ्ट दे? मी त्याला काही सांगितलं नाही सर, त्याचं तोंड जे उघडं ते गिफ्ट तुम्हाला. ओके, चल बोल. दोघांना मिळून काय गिफ्ट द्यायचं सांग, नाव तर सांगतो. इकडे पुढं.
एक वुमन चॉईस आणि मेल फॅक्टर.
एक वुमन चॉईस आणि एक मेल फॅक्टर मेरे तरफ से आपको gift. Okay okay okay. Shinde sir, Shinde madam, शंभर
Tension नाहीये आता. माहेर नको आणि सासर नको, वेलनेस फॅमिली माझी फॅमिली आहे sir.
शंभर टक्के तुमच्यासाठी आम्ही सर्वजण भाऊ आहेत. बाबासाहेब गजरमल, बाबासाहेब तांबे, Rashmi sir आणि उडली सुटली कोमल लिपुंगे तुम्हाला बहीण.
Yes sir, yes sir, yes sir, yes sir.
आणि बोरुडे काका शिर्डीला गेले तर एक वडील, तर बोरुडे काका सुद्धा आशीर्वाद द्यायला आले तुम्हाला. या काका.
Thank you sir, thank you sir.
specially thanks Babasaheb Gajarmal sir की त्यांनी
Rashmi madam, More sir, thanks to you sir, you always तुम बिग ब्रो सर.
ज्यामुळे
अनिता मॅडम, सगळ्यांचं. कारण सर, मला असं वाटत नाहीये की मी मला माहेर नाहीये, मला माहेर आहे. मी पहिल्याच दिवशी म्हटलं तर सरांना की मला माझं माहेर आहे.
शंभर टक्के शंभर इथून पुढे तुम्हाला कधी बोर झालं ना तर बिनधास्त यायचं आपल्याकडे मुक्काम आहे, इथं नाही आपल्या गावाकडे यायचं.
खरंच आहे, खरंच.
Okay
Yes sir, yes sir, thank you sir.
Yes काका बोला. बोरुडे काका.
अं, प्रथम अ, फुले शाहू आंबेडकर यांना म्हणजे म्हणजे नम्र विनंती म्हणजे अ, अभिवादन करतोय. आणि अं, शिंदे मॅम आणि शिंदे सर, तुम्ही जे स्ट्रगल केलंय, ह्या स्ट्रगल मी पण केलेला आहे, पण मी सक्सेस नाही झालेलो. आणि त्यावेळेस त्यावेळेस इतका म्हणजे तो वाद होता, म्हणजे एस सी कॅटेगरी आणि म्हणजे ते जे समाजामध्ये जी दुरी होती ती खरोखर होती आणि माझ्या टायमाला जास्त होती. फार झाडू बांधत होते लोक, म्हणजे ते आता ते या इतक्या डीपमध्ये जात नाही मी. पण अं, शिंदे मॅम आणि तुम्ही दोघांनी जे स्ट्रगल केलं, तुम्ही जे सांगितलं ना, ती पिक्चरची स्टोरी नाही आहे तुमची, ते आपण त्याला वेगळा त्याला शब्द आहे तो, म्हणजे आत्मकथन म्हणा किंवा आत्मचरित्र म्हणा असं आहे ते. आणि खूप अमेझिंग. आणि सरांच्या डोळ्यातलं अश्रू आणि मॅडमच्या डोळ्यातले जे अश्रू आहेत ना सर, तेच खरं काही म्हणजे समाजाची जी दुरी ना ती त्यामुळे दूर होती. परंतु आत्ताची परिस्थिती खूप वेगळी आहे, पण त्यावेळेस ते नक्कीच म्हणजे सत्य आहे ते. आत्ताचं कसं आहे, आता मुलीच नाही आहेत, मुली नाही, आता घरचेच परवानगी घेतात आणि म्हणजे इंटरकास्ट मॅरेज करायला. तो भाग वेगळा आहे, परंतु हे समाजाची जी दुरी होती त्यावेळेची ती आता भरून भरून चाललेली आहे. त्यामुळे इथून पुढे तर अं, कुठलीच जात राहणार नाहीये, सर्व समान राहणार आहेत असं मला वाटतंय. आणि तुमच्या स्ट्रगलला शिर्डीचे साईबाबा आणि आपली सगळी टीम, सगळ्यांचे सगळे आम्ही तुमच्या सोबत आहोत sir. Thank you, thank you sir.
आणि शिंदे सर, तुमच्या मुलांच्या लग्नाला अख्खं वराड आम्हीच आहे, अजिबात काळजी करायची नाही. अगदी सगळ्या कामापासून आम्ही तुमच्या घरी, कधी पण सांगा. Okay Shinde madam. Yes Shewale sir बोला.
Good morning.
Good morning, good morning बोला सर.
म्हटलं शिंदे मॅडम आणि शिंदे सरांच्या लव्ह स्टोरीला सलाम. त्यांचे या पुढील आयुष्य अगदी आनंदात आणि भरभराटीचे जावो. सदिच्छा.
Yes sir, yes sir, yes sir, thank you sir, thank you Shinde sir, thank you. आणि विशेषतः शेवाळे सर जे बोलतात ते सत्य होतं, कारण त्यांचं नाव सुद्धा बाबासाहेब आणि बाबासाहेब नावातच खूप मोठी ताकद आहे. ज्यावेळेस बाबासाहेब नाव ठेवलं जातं ना, म्हणजे शिंदे सर आमचे आई वडील पण अडाणी, कुठलं पंचांगण पाहिलं नव्हतं तरी माझं नाव बाबासाहेब ठेवलेलं आहे. तिकडे बाबासाहेब गजरमल, हे बाबासाहेब शेवाळे सर, हे जे नाव आहे ना हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ज्यांना त्यांनाच शोभतं ते. आमची लायकी नाही तेवढी, परंतु एक अभिमान वाटतो कधी कधी, अंतर्मनात अभिमान वाटतो का आपलं नाव कुठेतरी साम्य, म्हणजे आपल्याकडून हातावर थोडी का होईना क्रांती होणार. त्यांनी खूप मोठी क्रांती केली, त्यांनी खूप मोठी केली, पण आपल्या हातात थोडी मुंगी सारखी का होईना होणार, कुणाचं तरी आयुष्य बदलणार. आज तुम्ही व्यक्त झालात, तुम्ही बोललात, म्हणजे कुठेतरी तुमचं मन हलकं झालंय. आणि आज तुमचा जो दिवस आहे हा नंबर वन जाणार, नंबर वन. पुन्हा एकदा thank you Shewale sir, Shinde sir, Shinde madam आणि ऑल वेलनेस कोचेस.
विशेषतः बाबासाहेब गजरमल सर, ज्यांनी असे डायमंड्स, असे हिरे या वेलनेस परिवाराला दिले, कारण नावच बाबासाहेब आहे आणि त्या नावात खूप मोठी ताकद आहे.
सिस्टरला कधीही कुठलीही गरज लागू द्या, हा भाव तुमच्या पाठीशी उभा आहे. आणि वेलनेस फॅमिलीला thank you म्हणल, कारण जसं शिंदे मॅडमला आज पूर्ण फॅमिली भेटलेली आहे, तसंच आज मला सुद्धा खूप सारं प्रेम या वेलनेस फॅमिलीतून भेटतंय. आणि thank you great Guru Tambe sir, thank you Phone sir, thank you म्हणतो, thank you.
Thank you sir, thank you Babasaheb sir, Nikita sir, आमचे Manoj sir, thank you, thank you sir, thank you, बहुत बढिया.